नमस्कार, मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत आपण मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये ॲडव्हान्स उत्पादकांना कशा प्रकारे ॲड करू शकतो आणि त्याची कपात आपण कशा कशा प्रकारे करू शकतो. तर ॲप्लिकेशनच्या मेन पेजवरती आल्यानंतर आपल्याला ॲडव्हान्स या ऑप्शनमध्ये यायचं आहे. ॲडव्हान्समध्ये आल्यानंतर आपल्याला वरती प्लस बटनावरती क्लिक करायचं आहे. तर प्लस बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे कोड विचारत आहे. जे आपण कस्टमरला आपण ॲडव्हान्स देणार आहोत त्यांचा कोड आपल्याला इथे टाकायचा आहे. जसं की मी 1 नंबर कोड इथे टाकत आहे. त्यानंतर इथे दिनांक विचारली जाते, तर दिनांक आपण आपल्या पद्धतीने कुठलीही घेऊ शकतो. तर दिनांक घेतल्यानंतर इथे आपल्याला रक्कम टाकायची आहे. जसं की मी उदाहरणार्थ इथे 50,000 रक्कम टाकत आहे. आणि व्याजदर प्रतिमहा, तर व्याजदर जर का तुम्हाला लावायचा असेल तो आपल्याला इथे टाकायचा असतो. त्यानंतर इथे आपल्याला टिप्पणी विचारत आहे, तर कुठल्या गोष्टीसाठी आपण ॲडव्हान्स दिलेला आहे ती टिप्पणी आपल्याला इथे टाकायची असते, की नंतर आपण बघितल्यानंतर आपल्याला ते लगेच लक्षात येईल. तर इथे टिप्पणी टाकल्यानंतर याला आपल्याला अशा प्रकारे सेव्ह करायचं आहे. तर सेव्ह केल्यानंतर काय होतं की प्रत्येक उत्पादकाची कपात आपण आपल्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो. जसं की कुठल्या कस्टमरची तुम्हाला ऑटोमध्ये कपात करायची असेल किंवा फिक्समध्ये कपात करायची असेल किंवा मॅन्युअली कपात करायची असेल, तर हे आपण मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये कशा प्रकारे करणार आहोत आपण आता ते बघणार आहोत. तर ॲडव्हान्स ॲड केल्यानंतर आपल्याला उत्पादकामध्ये यायचं आहे. तर उत्पादकामध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता 1 नंबरचे जे आपले उत्पादक आहे त्यांना आपण ॲडव्हान्स दिलेला आहे. तर ॲडव्हान्स दिलेला इथे दाखवतोय आणि अधिक माहितीमध्ये आपल्याला हप्ता कपात नाही म्हणून दिसून येतोय. तर याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर एडिट बटनावरती क्लिक करायचं आहे. तर जसं की इथे 3 ऑप्शन दिसत आहेत, ऑटो, कपात नाही आणि फिक्स. तर समजा तुम्हाला फिक्स हप्ता लावायचा आहे, जसं की 2000, 3000 हा फिक्स हप्ता कपात झाला पाहिजे, तर इथे आपल्याला रक्कम टाकायची असते. जसं की मी 3000 इथे फिक्स रक्कम ठेवणार आहे. तर 3000 इथे फिक्स रक्कम टाकल्यानंतर याला आपल्याला सेव्ह करायचं आहे. तर सेव्ह केल्यानंतर तुम्ही बघू शकता हप्ता 3000 रुपये आपण फिक्स लावलेला आहे. तर हा कशा प्रकारे कपात होईल ते आता आपण बघणार आहोत. तर ॲप्लिकेशनच्या मेन पेजवरती आल्यानंतर आपल्याला बिलामध्ये यायचं आहे, त्यानंतर नवीन बिल बनवामध्ये यायचं आहे. तर नवीन बिल बनवामध्ये तुम्ही बघू शकता 1 नंबरचे जे उत्पादक आहे त्यांचं 11,317.05 एवढं बिल झालेलं आहे. तर बिल ओपन केल्यानंतर आपल्याला खाली बघा, जे 50,000 आपण ॲडव्हान्स त्यांना दिलेला होता तो फिक्समध्ये 3,000 त्यांचे कपात झालेले आणि 47,000 त्यांच्याकडे शिल्लक दाखवत आहे, जे की पुढच्या मस्टरमध्ये ऑटोमॅटिकली येऊन जाणार हे बिल सेव्ह केल्यानंतर. तर हे बिल सेव्ह केल्यानंतर आपण बघणार आहोत पुढच्या बिलामध्ये ती रक्कम कशा प्रकारे येईल.
बिल सेव्ह केल्यानंतर आपल्याला रिफ्रेश या बटनावरती क्लिक करायचं असतं. तर इथे बघू शकता त्या कस्टमरचं बिल आलेलं आहे. तर ते बिल ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता जे 47,000 त्यांचे शिल्लक होते ते फिक्समध्ये 3,000 पुन्हा त्यांचे पुढच्या मस्टरमध्ये कपात होऊन 44,000 ही शिल्लक दाखवते, जे की पुढच्या मस्टरमध्ये त्यांची ऑटोमॅटिकली कपात होऊन जाईल. त्यानंतर आता आपण बघणार आहोत की ऑटोमध्ये आपण कशा प्रकारे कपात करू शकतो. तर जर का जेवढं त्यांचं बिल झालेलं आहे तेवढी तुम्हाला पुन्हा पूर्णची पूर्ण रक्कम जर का कपात करायची असेल तर ऑटो हा ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. तर ऑटो सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला याला सेव्ह करायचं आहे. तर ऑटोमध्ये कशा प्रकारे कपात होईल हे आता आपण बघणार आहोत. तर ॲप्लिकेशनच्या मेन पेजवरती येऊन आपण इथे बिलामध्ये यायचं आहे. बिलामध्ये आल्यानंतर नवीन बिल बनवा या ऑप्शनमध्ये यायचं आहे. तर नवीन बिल बनवामध्ये आल्यानंतर त्या कस्टमरचं बिल आपल्याला इथे दिसून येतं आहे. तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर त्यांचं बिल झालेलं आहे 18,141.87. त्यापैकी अनामत त्यांची 501 रुपये 22 पैसे कपात झालेली आहे आणि उरलेली रक्कम 17,640.65 ही ऑटोमध्ये संपूर्ण कपात झालेली आहे. याचा अर्थ देय रक्कम त्यांना शून्य जाणार आहे. तर याच्यामधनं तुम्हाला जर का मॅन्युअली कपात करायची असेल तर ही जी निळ्या रंगामध्ये आपल्याला रक्कम दाखवत आहे तर याच्यामधनं पण आपण मॅन्युअली करू शकतो. जसं की याच्यावरती क्लिक करून जर का आपल्याला 3,000च रुपयांचे कपात करायचे आहे तर इथे 3,000 टाईप करून याला ठीक आहे म्हणायचं आहे. तर 3,000 इथे बघा कपात झालेली आहे आणि 44,000 ही शिल्लक रक्कम ऑटोमॅटिक पुढच्या मस्टरमध्ये कपात होऊन जाणार. तर अशा प्रकारे आपण ऑटोमध्ये आणि मॅन्युअली अशा प्रकारे कपात करू शकतो. आणि जर का तुम्हाला कपात करायची नाही आहे कस्टमरची तर इथे कपात नाही म्हणून ऑप्शन आलेलं आहे. म्हणजे याच्यावरती सिलेक्ट केल्यानंतर त्यांची कुठल्याच प्रकारची ॲडव्हान्सची कपात नाही होणार आणि जी काही रक्कम आहे ती शिल्लकमध्ये दाखवणार. तर ती कशा प्रकारे दाखवेल आता आपण ते बघणार आहोत. तर कपात नाही हे ऑप्शन सिलेक्ट करून याला आपल्याला अशा प्रकारे सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर आपल्याला बिलामध्ये यायचं आहे, त्यानंतर नवीन बिल बनवामध्ये यायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता त्या कस्टमरचं आपण बिल ओपन केलेलं आहे. तर त्यांचे 18,141.87 रक्कम दाखवते. अनामत त्यांची कपात झालेली आहे 501 रुपये 22 पैसे आणि कुठल्याच प्रकारची कपात इथे नाही झालेली आहे. मग आपण कपात नाही हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर इथे कपात नाही होणार. तर इथे जर का तुम्हाला कपात करायची असेल त्या कस्टमरची या मस्टरमध्ये तर हे 0 0 जे निळ्या रंगात आपल्याला दाखवतं याला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि कितीनी कपात करायची आहे ती रक्कम टाकून आपल्याला इथे ठीक आहे म्हणायचं आहे. तर तुम्ही बघू शकता 5,000 मी इथे मॅन्युअली कपात केलेली आहे आणि 47,000 पैकी 42,000 त्यांची शिल्लक आपल्याला इथे दाखवत आहे. तर अशा प्रकारे आपण ॲडव्हान्सची मॅन्युअली फिक्स हप्ता आणि कपात नाही हे ऑप्शन अशा प्रकारे मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये वापरू शकतो.
Mobile dairy software download करण्यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवरती क्लिक करून आपण मोबाईल डेअरी सॉफ्टवेअर डाउनलोड करू शकतो.
धन्यवाद.